नमस्कार मित्र हो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज महाशिवरात्री आहे आणि ह्या महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर आपण जात आहे कोंडेश्वर येथील यात्रेला. मित्रांनो, कोंडेश्वर हे ठिकाण अमरावतीवरून दहा किलोमीटर आणि बडनेरवरून तीन चार किलोमीटर अंतरावर येते. आणि हा रस्ता तुम्ही पाहू शकता, दोन्ही साईडना मस्तपैकी पळसाचे झाडं आहे आणि त्याचे रंगीबिरंगी फुले उन्हाळ्यात देखील लाल भोर दिसत आहे. आणि ह्या टेकडीवर एक कैलास मंदिर आहे, तुम्हाला ते गेट दिसते आहे, ते गेट कोंडेश्वर येथील देवस्थानचे आहे आणि ते एक सुंदर असं मंदिर दिसत आहे. तर आता आपण पोहोचलेलो आहे.
आपल्याला इथंच लावावं लागेल गाडी.
आता आपण आपली टू व्हीलर इथं पार्क केली आणि त्याचे दहा रुपये सुद्धा दिले आहे. आणि आता पोचलो आहे आपण यात्रेत, कोंडेश्वरच्या यात्रेत महाशिवरात्रीनिमित्त. मित्रांनो, आज महाशिवरात्रीला सगळीकडेच यात्रा आहे. कोंडेश्वर, खंडेश्वर, तपोवनेश्वर, सालबर्डी, मोठा महादेव, लहान महादेव, पचमढी, सगळीकडंच मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. तर आज आपण आलेलो आहे कोंडेश्वरला. तुम्ही पाहू शकता यात्रेतली गर्दी, सगळीकडे गर्दीच गर्दी आहे आणि दोन्ही साईडनं दुकानं लागलेली आहे.
ते आमचे तुषारभाऊ जोशी यांनी सुद्धा भगवान भक्तांनी पन्नास रुपये दिलेला आहे.
हे मंदिर आहे, अत्यंत पुरातन असं हे मंदिर आहे. सुमारे पाच हजार वर्षापासूनचं मंदिर आहे असं म्हणतात. आणि इथं सोनीची मावा कुल्फी सुद्धा आहे, काही प्रसादाचे दुकान आहे. आणि आज उपवास असल्यामुळे उपवासाची उसळ सुद्धा इथे आपल्याला भेटते.
ते काकाच्या लक्ष्मीनं घेतलं एक, आईनं घेतलं, समजत काहीच नाही तिले.
आपण आता दुसऱ्या बाजूला आलेलो आहे आणि या दुसऱ्या बाजूला तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडनं इथेही दुकानं, फुगे आणि हे अमरावतीच्या साईडचं गेट, अत्यंत मोठं हे गेट इथं आहे.
लहान लहान मुलं फुगे विकत आहे.
जाऊ ना तिथं.
सर्वच लोक यात्रेचा आनंद घेत आहे. आणि निंबाकालचा चष्मा शंभर रुपयात मिळतो, तर इथं ऐंशी रुपयातच चष्मा मिळू राहिला. पट्टे, घड्याळ सर्व काही यात्रेत घेण्यासारखं असते, परंतु तो चायनाचा माल असतो. टिकला तर टिकला, नाही तर वापरून फेकला, अशा प्रकारचं ते काम आहे. तुम्हाला जर पुंग्या पाहिजे असेल तर इथं पुंग्या आहे वाजवासाठी. चारही बाजूला जिकडं गेलं तिकडं तेवढीच गर्दी यात्रेत पाहायला मिळते, कारण ज्या यात्रेत गर्दीच नाही त्याला यात्राच म्हटल्या जात नाही. ही महाशिवरात्रीची यात्रा. आणि इथे महाप्रसाद सुद्धा आहे.
वेब सिरीज मधले दिसते.
इथे खूप मोठी टेकडी आहे, तिच्यावर ट्रेकिंग केल्यासारखं चढत चढत जावं लागतं. आणि तिथे गेल्यानंतर वरती एक छोटंसं मंदिर आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि आपला गडी कडे घेऊ राहिला. हे कड्याचे दुकान, अंगठ्याचे दुकान, विविध दुकान आहे. आणि ते तुम्ही पाहू शकता, ते एक टेकडी आहे, त्या टेकडीवर आता आपण जाणार आहे.
Two fifty.
तर चला टेकडीवर जाऊ. इथं बुब्या बिब्याचे फुलं घेतले आणि बिब्याचे फुलं खात खात आपण आता टेकडीवर जाणार आहे. गणेश भवन, लहान लहान मुले मस्तपैकी उशा घेऊन फिरू राहिले. सभागृह, या ठिकाणी लग्न सुद्धा पार पडली जाते या महेश्वर सभागृहात. इथे अत्यंत सुंदर अशी व्यवस्था होते. पाण्याची सुद्धा उपलब्धता भरपूर आहे. हा एक खोल गड्ड्यातला भाग आहे आणि दोन्ही बाजूंना टेकड्या टेकड्या आहे आणि हा पूर्णपणे जंगली असलेला परिसर आणि ह्या परिसराच्या मध्यभागी मंदिर आहे आणि तिथे एक भल्या मोठ्या प्रमाणात आज यात्रा भरलेली आहे आणि ह्याच यात्रेला आपण आलेलो आहे. सर्वांना टिक्के लावून दहा दहा रुपये कमवायचं काम हे लोक करत आहे.
किती पैसे कमावते तो
चांगली गोष्ट आहे.
टिक्के लावू लावू.
आणि ही एक दर्शनाची लाईन, स्त्रियांची अलग आणि पुरुषांची अलग लाईन आहे. आणि ह्याच लाईनीमध्ये लागून आपण दर्शन केलं आणि या विभागात आलो. इथे लहान मुलं घसरगुंडीवर बसून मस्त मनमुराद आनंद लुटत आहे. शिडीनं चढत आहे आणि तिथून उड्या टाकून उतरत आहे. मजा वाटते लेकराईले. आणि इकडे जम्पिंग जपांग, जम्पिंग जपानवर लहान लहान मुलं जंपा मारत आहे, उड्या टाकत आहे. आणि या जंगाटलेल्या गाड्या याच्यावरही लेकरं बसून मस्तपैकी आनंद घेत आहे. आणि समोरच तुम्ही पाहू शकता हा अगस पायना, ज्याले झुला म्हणते, आकाश पाळणा म्हणते. आणि हे breaking dance, breaking dance, break dance, break dance अत्यंत झपाट्यानं चालणारा हा डान्स. इकडच्या तिकडे ह्या खुर्च्या एकमेकाला भिडते पण तुटत नाही, पडत नाही. पहा तिथं गर्दी किती आहे. सर्व लोक यात्रेचा आनंद घेत आहे, कोणी गाड्यात बसून, कोणी ब्रेक डान्सवर बसून.
ह्या पाळण्याचा दांडू स्वतःचा स्वतःलेच लावा लागते.
तर अशा प्रकारे ही यात्रा असते. आता खऱ्या अर्थानं हा ब्रेक डान्स, ब्रेक डान्स नाही म्हणत यार, येले येले काय म्हणते मला काही समजून नाही राहिलं, कारण मी काही याच्यात बसलो नाही आहे. मला लागते भेव, फक्त मी दुरून दुरून पाहत असतो आणि दुरून पाहण्यात जे मजा आहे ते बसण्यात नाही आहे.
पहिले मजा वाटते.
तर असं हे बम स्पीडनं काम चालू आहे. आणि बसणाऱ्याच्या काही पोराचे पोरीचे तोंड पाहण्यासारखे आहे, कच्च्या कसे तोंड करू राहिले ते भेव लागू राहिला तर. आणि ह्या पाळणा.
हे आहे मंदिर आणि मंदिराचं हे मेन गेट. आपण आता मेन गेटच्या समोर उभा आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी उपवासाचे पदार्थ सुद्धा विक्रीला आहे. उपवासाची उसळ, चहा, नाश्ता आणि तिथंच खर्रा खासाठी पानठेला आहे आणि रसवंती, ज्यूस सर्व काही इथं आहे. तर आता आपण निघणार आहे वरती टेकडीवर. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता सुंदर असं दृश्य आहे. आणि आता आपल्याला ह्या टेकडीवर पैदल पैदल पाय दुखवत जायचं आहे.
भेटून द्यावं लागत होतं हे सर्व.
जासाठी पायऱ्या आहे आणि आपण पायऱ्यानंच जात आहे.
बसला हे काय सावलीत बसला.
जरासं दूर गेल्यानंतर थकलो होतो. उन्हीचा तडाखा, आमचा माणूस खाली बसला म्हणून आम्हाला बसा लागलं. तुम्ही पाहू शकता एवढ्या दूरून आपण वर आलो. कुत्रंही आपल्या मांग मांग येऊ राहिलं होतं. कुत्रा आता समोर गेलो, आपणही समोर जाऊ. अशा प्रकारे गर्दी आता वाढू राहिली. तर फायनली आपण टेकडीवर पोहोचलेलो आहे आणि तुम्ही पाहू शकता या इथं सर्व लोक पूजा करू राहिले. सर्व लोक पूजा करण्यात बिझी आहे, नारळ फोडण्यात बिझी आहे. आणि इथं एक सुंदर मंदिर आहे. ते मंदिर सुद्धा तुम्हाला मी दाखवतो, तर त्याचा तुम्ही आनंद घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक सुंदर कमेंट करायला विसरू नका. अशा प्रकारे येथे सर्व लोक येऊन पूजा करत आहे, नारळ फोडत आहे. सुंदर असे दृश्य आहे. आणि आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता. हे ते मंदिर, या साईडनं सूर्य चमकत आहे म्हणून बरोबर दिसत नाही, मी तुम्हाला दुसऱ्या साईडनं दाखवतो.
आणि येथील हा परिसर वरतून तुम्ही पाहू शकता, काही लोक तिथं थकून भागून आलेले बसले आहे. सगळीकडे असे डोंगर डोंगर आहे, सगळीकडे टेकड्या टेकड्या आहे. सुंदर असा हा परिसर. आणि रात्रीची भीती वाटते ह्या ठिकाणी, कारण कोणीच नाही राहत, पूर्ण जंगली एरिया आहे. असं जंगल जंगल तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी सुद्धा लोक पूजा करू राहिले. इथे एक दानपेटी आहे, तुमच्या जवळचं दान तुम्ही तिथं टाकू शकता कधीही येऊन. आणि ह्या मंदिरातून बाहेर येण्याचा रस्ता आहे, समोरून आतमध्ये जाण्याचा रस्ता आहे. इथं आतमध्ये जाण्यासाठी रांगा लागलेल्या आहे आणि ह्या रांगेत लागून लोक येऊन दर्शन करतात आणि दर्शन झाल्यानंतर मागच्या दरवाजातून बाहेर येतात आणि तिथं असलेल्या ठिकाणी पूजा अर्चना करतात. आणि इथं पाण्याची सोय सुद्धा चांगल्या प्रमाणात केली आहे, कारण खालून लोक पायी पायी येतात आणि पायी पायी आल्यानंतर त्यांना तहान लागतेच लागते आणि तहान लागल्यानंतर पाणी आवश्यक आहे. अशी पाण्याची व्यवस्था अत्यंत सुंदर प्रमाणे इथं केलेली आहे. आणि आणि इथून आपण पाहू शकतो मंदिराचा नजारा. इथं खाली यात्रा भरलेली आहे. आपण टेकड्यावर खूप उंच आहे, तुम्ही पाहू शकता लोकांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत. तुम्ही हे पाहू शकता, बारीक बारीक दिसत आहे ते लोक. आपला झूम कॅमेरा एवढा खास नाही, पण मी तुम्हाला दाखवू शकतो. पहा लोकांची रांग, पायी पायी लोक जात आहे, पूर्ण मुंग्यासारखे लोक दिसू राहिले. आणि आजूबाजूला पाहू शकता पूर्णपणे अशा टेकड्या आहे. तिथं एकच असं मंदिर दिसते आणि दोन साईडले त्या मंदिराले गेट आहे. आणि इथं अत्यंत सुंदर सोय पाण्याची केली आहे आणि लाईनीत लागून लोक दर्शन घेतात. आणि इथं शामियाना मंडप सुद्धा टाकलेला आहे लोकायला सावलीची व्यवस्था म्हणून. अशा प्रकारे मस्तपैकी काम इथं केलेलं आहे. आणि वरतीच तुम्हाला पूजेचं साहित्य सुद्धा मिळून जाते. नारळ असो किंवा आणखी काही असो, फुलं असो, अगरबत्ती, सर्व काही इथं मिळते. आणि तुम्हाला चालू चालू जर थकले असेल तर तुमचं शरीरात एक थंडावा आला पाहिजे म्हणून पाणी तर आहेच, पण इथं रसवंती सुद्धा आहे. ऊसाचा रस सुद्धा इथं तुम्हाला मिळून जाते. तर पाहू शकता तुम्ही कसे असे थकून थकून लोक वरती येऊ राहिले. त्याचे चेहरा पाहून लक्षातच येते किती थकले आहे रे बा. इथं पाहू शकता मस्तपैकी थंड आहे पिण्यासाठी, पण विकत आहे. तर चला आता आपण खाली जाऊ. लय झालं दर्शन.
ते ना म्हटलं कोरोनाच्या काळात लग्न केलं मस्त.
लोकांची खाली जाण्यासाठी गर्दी आता वाढू राहिली ना, आता या गर्दीतच आपल्याला खाली जावं लागते.
मी जातो, मी कुठे जातो, फिरायला जातो, पाहायला जातो,
असे काही थकले भागलेले खाली बसले, चिंडुकले मिंडुकले लोक.
पाहायला जायला.
तर आपणही खाली जाऊ, कारण संध्याकाळचे सहा वाजत आलेले आहे आणि आता आपल्याला लवकर आपलं घर जवळ करा लागते अंधार पडायच्या आत. तर आपलं कुत्रं आपल्या सोबतच मांग मांग येऊ राहिलं, आपल्या समोर आहे ते.
समोरून पाहून पाहिजे. पायजर बा घसरते.
तर अशा प्रकारचा हा सुंदर नजारा होता, सुंदर व्हिडिओ होता.
बोल ना, बोल. कोंडेश्वरला आम्ही अमरावतीला चाललो ना. कोंडे कोंडेश्वर कोंडेश्वर इकडं अंजनगाव बारी.
आता आपण अर्ध्यात आलेलो आहे, तुम्ही पाहू शकता गर्दीच गर्दी होती आणि आता आपण खाली उतरलो. तर मित्रांनो आता घरी जाण्याची वेळ आलेली आहे.
तुम्ही म्हटलं कोंडेश्वरला तिथून नाही दिसत. जवळच आहे आता मंदिर.
तर मित्रांनो आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. आता आमची गाडी काढतो आणि सरळ निघतो आमच्या घरी. तोपर्यंत तुम्ही आजच्या ह्या सूर्यास्ताचा जबरदस्त आनंद घ्या. चला.
सनसेट एक नंबर दिसतो मोबाईल.